काल आदरणीय हरिभक्त परायण निवृत्ती महाराज इंदुरीकर यांचं वक्तव्य ऐकलं की समाजानं माझ्या कुटुंबापर्यंत समाज गेला, त्यामुळे मी आता फेटा ठेवायची भाषा करतोय. खरं तर महाराज, समाजानं तुमच्या कुटुंबाला कुटुंबासारखंच प्रेम केलंय. प्रश्न एवढाच आहे, समाजानं ट्रोल कुटुंबाला नाही, समाजानं प्रश्न फक्त तुम्हाला विचारला की महाराज, मुलीच्या लग्नामध्ये बापानं किती पैसा खर्च करावा हा त्या त्या बापाच्या परिस्थितीनुसार आहे. तुम्ही लाखोनी करा, करोडोनी करा, हा तुमचा प्रश्न आहे. समाजानं प्रश्न एवढाच विचारला की महाराज, जो धर्म, जो संस्कार, जो आचार तुम्ही तुमच्या कीर्तनामधून समाजाला सांगितला तो तुमच्याकरता नव्हता का? एवढा साधा प्रश्न आहे. तुम्ही नवरदेवाबद्दल बोलत होतात, भाड्या भाड्याच्या घाल्या गाडीमध्ये बसून आला. तुमच्या नव जावयाने सुद्धा अनेक गाड्या आणल्या होत्या, मग त्या गाड्या भाड्याच्या होत्या का? हा प्रश्न समाजानं विचारला. तुम्ही मुलींबद्दल म्हणत होतात की मुलीच्या कपाळाला टिकली असली पाहिजे, मुलीनं लग्नामध्ये नाचू नये. महाराज, तुमची मुलगी लग्नामध्ये नाचली, मुली नाचू नये याबद्दल समाजात दुमत नाही आहे, त्याची अडचण तुम्हाला होती म्हणून समाजानं तुम्हाला प्रश्न विचारला. महाराज, तुम्ही वराडाबद्दल बोलत होतात की वराड हंड्यामध्ये मान गुंतून मारावा. आता तुमच्याही लग्नामध्ये हजारोनी वराड समाजाला दिसलं म्हणून समाजानं प्रश्न विचारला की महाराज, तुम्ही जे सांगितलं ते तुम्ही आचरणात का आणलं नाही? एवढा साधा सोपा प्रश्न होतात. आणि अशा वेळी तुम्ही सहानुभूतीचं कार्ड खेळण्यामध्ये महाराज कोणतीही अडचण नाही. तुम्ही महाराष्ट्रापुढे एक आदर्श आहात. महाराष्ट्राला फक्त एकच अपेक्षा होती की बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले. आणि तुम्ही म्हटलात की एक लाख रुपये मुख्यमंत्री सहायता निधीला महा दिलेत, आनंदाची गोष्ट आहे, कारण तो समाजाचा पैसा आहे. आम्हीही मागच्या महिन्यामध्ये अडीच लाख रुपये आत्महत्याग्रस्त कुटुंबांना दिले. तो गाजावाजा करायचा विषयच नाहीये. विषय फक्त एवढा आहे की तुम्ही जे समाजाला सांगितलं तेच जर तुम्ही आचरणामध्ये आणलं असतं तर हा प्रश्न कदाचित समाजानं तुम्हाला विचारला नसता. आमची माफक अपेक्षा समाजाची तुमच्याकडून एवढीच आहे की तुम्ही जे सांगाल येणाऱ्या काळामध्ये ते तुम्ही सुद्धा आचरणात आणा, जेणेकरून समाजाला अधिक आनंद होईल. मग वारकरी संप्रदाय हा आमचा आहे, तुम्ही आमचे आहात. प्रश्न फक्त एवढाच आहे की बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले ही जगद्गुरु तुकोबारायांची उक्ती आपण सार्थ ठरवावी, एवढीच अपेक्षा. धन्यवाद. रामकृष्ण हरी.